सर, आपण सांगितलं की आता स्मार्ट योजनेअंतर्गत आपण दोघे प्रकल्पाची निवड केली, त्यासाठी तीन कोटीपेक्षा जास्त गुंतवणूक लागते.
हो.
तर यासाठीची भांडवलाचं आपण आणि कर्जाचं याचं नियोजन कसं केलं, त्याची उभारणी कशी केली?
हो, आता <clears throat> स्मार्ट योजनेमध्ये खूप शासनाने वर्ल्ड बँकेच्या मदतीने महाराष्ट्र शासनाने खूप चांगला प्रकल्प आणलेला आहे. याच्यामध्ये शासनाने ऑलरेडी आता प्रत्येक वेळी शेतकऱ्यापुढे एक प्रश्न असतो, लोन शेतकऱ्याला कुठलीही बँक उभी करत नाही. त्याला कारणे अनेक कारणं आहेत. बँकेची काही चुका नाही त्याच्यामध्ये, शेतकऱ्यांच्या काही शेतकऱ्यांच्या चुका असल्यामुळे आणि बँका उभं करत नाही. तर स्मार्ट प्रकल्पामध्ये साधारण सिक्स्टी पर्सेंट आता फळबाग फळांशी रिलेटेड जर प्रोजेक्ट असेल तर पाच कोटीपर्यंत आहे, पण इतर पिकांसाठी तीन कोटीपर्यंतचा हा प्रोजेक्ट आहे. ह्याच्यात सिक्स्टी पर्सेंट आपल्याला सबसिडी मिळते. आणि शासनाने आता असं केलं की आधी ते वीस टक्के भागभांडवल म्हणत होते स्वतःचं आणि वीस टक्के लोन, पण आता तसं नाही, आता तीस टक्केपर्यंत बँक लोन देत आहेत त्याला आणि दहा टक्केच फक्त आपल्याला आपला स्वहिस्सा जमवायचा आहे, म्हणजे तीस लाख रुपये साधारण जर तीन कोटीचा असेल तर तर एक कोटी ऐंशी लाख रुपये आपल्याला अनुदान मिळणार आहे आणि नव्वद लाख बँक लोन देणार आहे. तर शासनाने ही सोय केली की नवीन एक योजना, नवीन नाही आहे पण आपल्याकडे अजून त्याचा फारसा प्रपोगंडा नाही आहे किंवा लोकांपर्यंत ती पोचलेली नाही. तर ह्या प्रोजेक्टमध्ये ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर फंड नावाची जी योजना आहे केंद्र शासनाची, याच्यात आपण जे लोन घेणार आहोत असं बँकेकडनं तीस टक्के, त्याला फक्त आपल्याला सहा टक्के व्याजदराने आणि कुठल्याही प्रकारचे कोलॅटरल सिक्युरिटी न देता आपल्याला हे लोन आम्हाला ऑलरेडी सँक्शन झालं आहे. नव्वद लाखाचं लोन आम्हाला फक्त सहा टक्के व्याजदराने मिळालं आहे. तर स्मार्ट योजना अजून काय हवं आहे, इतके कमी व्याजदरात कुठल्याही प्रकारची सिक्युरिटी न देता लोन मिळतं आहे, साठ टक्के सबसिडी मिळते. आपल्याला फक्त आता एकत्र येणं आहे, चांगला अभ्यासपूर्वक प्रोजेक्ट निवडायचा आहे आणि पुढे जायचं आहे. तर मला वाटतं ही योजना आता पहिल्या दुसऱ्या टप्प्यात आहे. काही नवीन कंपन्याही आता आपल्या सिलेक्ट झाल्या आहेत, आपल्या जिल्ह्यात परत पुढच्या टप्प्यात अजून येतील. तर मी आपल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना सांगेन की नक्कीच तुम्ही या योजनेमध्ये अभ्यासपूर्व भाग घ्या. वाटल्यास काही अडचणी असतील तर आता अधिकारी आपल्याला गाईड करतील. आमच्याकडे तुम्ही आलात, Afacere Solution आहेच बाकीच्या गोष्टी करण्यासाठी, तर आपण या माध्यमातून नक्कीच आपलं जे काही शेती व्यवसायातलं जे संकट आहेत त्याच्यावर नक्कीच आपण या स्मार्ट योजनेतनं मात करू शकतो.